नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. 23 मार्च पासून ऊस गाळप घेणे होणार बंद, त्याआधी गाळप पाठविण्याचे लाखांदूर साखर कारखाना प्रशासनाचे आवाहन. ऊस उत्पादकांच्या पाचव्या हप्त्याचे घरपोच वितरण. स्थानिक लाखांदूर येथील नॅचरल ग्रोवर्स साखर कारखान्यात सुरू असलेले गाळप हंगाम 2023-24 मधील गाळप घेण्याचे काम याच महिन्यात दिनांक 23 मार्च पासून बंद होणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचा ऊस त्यांच्या शेतात उभा आहे त्यांनी गाळप घेण्याचे काम बंद होण्याच्या आत म्हणजे 23 मार्चच्या आत ऊस पाठवावे, अन्यथा शेतकऱ्यांचा ऊस शेतात उभा राहिल्यास त्याला कारखाना प्रशासन जबाबदार राहणार नाही, असे आवाहन लाखांदूर साखर कारखाना प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. गत कित्येक वर्षापासून बंद पडलेला लाखांदूर येथील नॅचरल ग्रोवर्स साखर कारखाना मौदा येथील सत्यजित गुजर यांनी खरेदी करून गतवर्षी 15 जुलैपासून कारखान्याच्या दुरुस्तीचे काम सुरू करून 28 नोव्हेंबरला पहिले गाळप शुभारंभ करण्यात आले. तेव्हापासून या कारखान्यात गाळप घेण्याचे काम सुरळीत सुरू आहे. हा कारखाना स्थानिक लाखांदूर शहरात असला तरी सुरुवातीला लाखांदूर तालुक्यात अपेक्षित प्रतिसाद मिळत नव्हता. मात्र साकोली, अर्जुनी मोरगाव, सडक अर्जुनी या तालुका परिसरातून कारखान्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि मोठ्या प्रमाणात गाळप पाठविण्यात आले. विशेष सांगायचं म्हणजे या कारखान्याला ऊस देणाऱ्या शेतकऱ्यांना त्यांच्या ऊसाचे देयके अगदी वेळेत घरपोच व थेट बांधावर नेऊन देण्यात आल्याने ऊस लागवडीविषयी व लाखांदूर येथील नॅचरल ग्रोवर्स साखर कारखान्याविषयी शेतकऱ्यांची उत्सुकता वाढलेली दिसून येत आहे. हा प्रतिसाद बघता तसेच अगदी वेळेत घरपोच व थेट बांधावर वितरित केले जाणारे देयके आदी कारखाना प्रशासनाचा नियोजनबद्ध कारभार बघता आता लाखांदूर तालुक्यातील शेतकरी सुद्धा धानाच्या शेतीला पर्याय म्हणून मोठ्या प्रमाणात ऊस लागवडीकडे वळले आहेत. दरम्यान 2023-24 गाळप हंगामातील गाळप घेण्याचे काम अगदी आठवड्याभरानंतर म्हणजे 23 मार्च पासून बंद होणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचा ऊस त्यांच्या शेतात उभा आहे त्यांनी गाळप घेण्याचे काम बंद होण्यापूर्वी म्हणजेच 23 मार्चच्या आत ऊस पाठवावे, अन्यथा शेतकऱ्यांचा ऊस शेतात उभा राहिल्यास त्याला कारखाना प्रशासन जबाबदार राहणार नाही, असे आवाहन लाखांदूर साखर कारखाना प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे.
लाखांदूर साखर कारखाना प्रशासनाच्या वतीने या हंगामातील गाळप घेण्याचे काम बंद होणार असले तरी ऊस लागवडीचे कामे सुरू राहणार आहेत. त्यामुळे ऊस लागवडीसाठी शेतकऱ्यांनी या कारखान्याला सहकार्य करण्याचे आवाहन सुद्धा करण्यात आले आहे. तसेच ऊस लागवडीसाठी सहकार्य लागल्यास कारखाना प्रशासन व कर्मचाऱ्यांशी संपर्क साधावा. या कारखान्याअंतर्गत कारखाना सुरू झाल्यापासून 15 डिसेंबर पर्यंतच्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे चेक 4 जानेवारीला, 16 डिसेंबर ते 31 डिसेंबर 2023 पर्यंतच्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे चेक 29 जानेवारीला, 1 जानेवारी ते 15 जानेवारी पर्यंतच्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे चेक 11 फेब्रुवारीला, 16 जानेवारी ते 31 जानेवारी पर्यंतच्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे चेक 26 फेब्रुवारीला आणि 1 फेब्रुवारी ते 15 फेब्रुवारी पर्यंतच्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे चेक गाळप हंगाम संपण्यापूर्वी 15 मार्चला थेट बांधावर व घरपोच कारखान्याचे मुख्य शेतकी अधिकारी नरेंद्र चौधरी यांनी वितरित केले आहेत.
Audio Jungle.